सांगितलं. भारतीय मराठा महासंघाचा उद्योग आघाडीचे उद्घाटन आमदार रवींद्र फाटक यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झालं. ठाण्यातील रघुनाथ नगर येथील संगीतभूषण पंडित राम मराठे सांस्कृतिक क्रीडा मंच या ठिकाणी हा सोहळा संपन्न झाला. भारतीय मराठा महासंघातर्फे महाराष्ट्र आणि भारतभरातील व्यवसाय करू इच्छिणाऱ्या मराठी माणसाकरता उद्योग आघाडी या विशेष सेवा व्यवस्थेची निर्मिती करण्यात आली आहे. या सेवा व्यवस्थेद्वारे उद्योग व्यवसाय करू इच्छिणाऱ्या प्रत्येक मराठी स्त्री पुरुषाकरता उद्योजक बनण्याच्या प्रत्येक पायरीवरील संपूर्ण सेवा आणि सहाय्य प्रदान केलं जाणार आहे. भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं मराठी उद्योजक घडावेत हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून फूड ट्रक तयार करण्यात आलेत. त्याचा लोकार्पण सोहळा पार पडला. या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान सोहळाही झाला. छत्रपती शिवरायांच्या जयघोषात संपूर्ण परिसर दुमदुमलेला पाहायला मिळाला. यावेळेला आमदार रवींद्र फाटक, नगरसेवक दीपक वेतकर, माजी नगरसेविका जयश्री फाटक, नगरसेविका मिनल संखे, नगरसेविका नम्रता फाटक, माजी नगरसेविका गुरमीत सिंग तसंच अनेक मान्यवर यावेळेला उपस्थित होते.